आपण अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव या ठिकाणी गायरान जमिनीवर आलेलो आहोत. आपण अ, पाहत आहात की या ठिकाणी जवळगाव या गावातील अ, गोरगरीब नागरिक या ठिकाणी जी गायरान जमीन होती ती गायरान जमीन या ठिकाणी ते कसत होते. तर एक पाठीमागील आठ दिवसापूर्वी अ, आदित्य ग्रीन कंपनीचा प्रोजेक्ट या जागेवर उभा राहणार आहे असं सांगण्यात आलं आणि त्यानंतर इथले जे नागरिक होते, जे की ह्या ठिकाणी जमीन कसत होते, त्या लोकांना त्यांनी येऊन सांगितलं की या ठिकाणी आदित्य ग्रीन कंपनीच्या अंतर्गत सौर ऊर्जाचा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा राहत आहे, आपली जमीन ही प्रोजेक्टला देण्यात आलेली आहे असं ह्या नागरिकांना सांगितल्यानंतर या ठिकाणी जे सी बीच्या साह्याने हे झाड ज्या शेतकऱ्यांनी आपापल्या शेतावर जे झाड लावलेले होते ते झाड आपण पाहत आहात की जे सी बीच्या साह्याने आदित्य ग्रीन कंपनीने हे झाड तोडलेले आहेत. हे झाड तोडण्याचं परमिशन नेमकं यांना कोणत्या अधिकाऱ्यानं दिलं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कुठलेही झाड अ, तोडायचे असेल तर झाड तोडण्यासाठी रीतसर त्याचं परमिशन घेतलं पाहिजे, परंतु आपण पाहत आहात की ह्या जागेवर ज्या ठिकाणी आदित्य ग्रीन कंपनीचा सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट उभा राहणार आहे त्या ठिकाणी त्या कंपनीने शेतकऱ्याचे एकही झाड अ, तोडलेले नाहीत, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही. हे तेच झाड आपण अ, पाहत आहात व्हिडिओच्या माध्यमातून. हे झाड हे जवळगाव येथील गायरान जमिनीवर असणारे झाड आदित्य ग्रीन कंपनीने तोडून जमीनदोस्त केलेले आहेत. ते हेच झाड आहेत जे आपण पाहत आहात की या ठिकाणी हा एकच ढिगारा नाही तर असे अनेक ठिकाणी वेगवेगळी ए, ढिगारे त्यांनी झाडाचे लावलेले आहेत. झाड हे काय आज आणि उद्या लावलेले नाहीत, तर हे झाड एक गेल्या वीस वर्षापासून असणारे झाडाचे बुडं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या कंपनीला नेमका अधिकार झाड तोडण्यासाठी कोणी दिला आणि यांना परमिशन कोणी दिलं याच्याकडे आता नजर लागलेली आहे. आपण पुढल्या व्हिडिओच्या माध्यमातून या कंपनीला कोणत्या अधिकाऱ्यांनी झाड तोडण्यासाठी परमिशन दिलेलं आहे त्याचाही आपण व्हिडिओ सविस्तर भरारी न्यूजला करणार आहोत. भरारी न्यूज करता उत्रेश्वर शिंदे, अंबाजोगाई.